Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर मी आज तुम्हाला व्हिडिओ टाकत आहे, आम्ही कुठे कुठे गेलो होतो, काय काय केलं. आधी गुरुवारच्या दिवशी आम्ही akkalkotला गेलो आणि akkalkotहून नंतर मग दुसऱ्या दिवशी अभिषेक केला शुक्रवारी. तिथून मग आम्ही akkalkotहून गेलो तुळजाभवानीला, म्हणजे सोलापूर आलं. सोलापूरहून जवळ पडतं, तुम्हाला दाखवतेच मी तसे व्हिडिओमध्ये सांगते पण माहिती कशा प्रकारे काय काय झालं ते. आणि खूप छान असा प्रवास झाला. महाराजांनी म्हणजे भेट घडवून आणली. माझी खूप इच्छा होती पण मला जायचंही होतं. नक्कीच तो वेळ आली की मी तुम्हाला सांगेल की मी का गेली किंवा काय महत्त्व होतं किंवा माझं मनात काय होतं आणि कशाबद्दल मला स्वतःला महाराजांना मी बोललेली होती की मी भेटायला येईल तुम्हाला आणि मला जायचं होतं. महाराज आता मी महाराजांना सांगितलं तुम्हाला केव्हा बोलवायचं तेव्हा तुम्ही बोलवा. महाराजांच्या इच्छेच्या पुढे कोणाचं काही चालत नाही. पण मी हट्ट धरला म्हणून मी स्वतःच यावेळेस हट्ट करून गेलेली होती की मला जायचंच आहे भेटायला. नक्कीच वेळ आली की मी तुम्हाला शेअर करेल की मी का गेली होती म्हणून. तर त्या प्रकारेच आम्ही akkalkotहून तुळजापूर गेलो. तिथून आल्यानंतर आम्ही पंढरपूरला गेलो. पंढरपूर झाल्यानंतर मग सोमेश्वरचं मंदिर जे होतं आपलं, खूप सुंदर मंदिर आहे आणि सगळे स्थळं जे खूप सुंदर आहेत. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ पुढे बघा, मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे आम्ही गेलो, काय गेलो आणि नक्कीच शेअर करते. चला.
तर आम्ही निघालो होतो गुरुवारी सकाळी. गुरुवारी सकाळी इथून आम्हाला कल्याणहून नऊ वाजता ट्रेन होती, जी सिद्धेश्वर होती ती. akkalkotला बरोबर आम्ही पाच वाजता सव्वा पाच वाजून सव्वा पाचपर्यंत पोचलो. अठरा मिनटं झाले असेल, पाच वाजून अठरा मिनटापर्यंत पोचलो होतो. नंतर आम्ही मठात गेलो. तिथून आपल्याला रिक्षा वगैरे ऑटो मिळून जातात किंवा बसही असतात. तर तिथून आपण मठात गेलो. नंतर आम्ही फ्रेश झालो रूममध्ये जाऊन आणि नंतर मग मठात गेलो. साडेसहा वाजता गेलो. तिथे बघितलं तर रूमचा तपास केला. नंतर मग साडेसहा वाजता आंघोळी वगैरे करून संध्याकाळी गेलो आणि आरती जी आहे ती साडेसातला होती, आठला साडेसात पावणे आठपर्यंत चालू होती आरती. गुरुवारी जास्त वेळ चालणार होती आरती. तर आम्हाला रात्रीची आरती जी होती गुरुवारची ती मी भेटली. तर साडेसहापासून साडेसात पावणे आठपर्यंत आम्ही पूर्ण बाहेरील जो एरिया होता तो बघत होतो. हे बघा, हे जे आहे ते प्रशस्त असं हॉल आहे तो, म्हणजे जास्त लोक गाड्या करून येतात त्यांच्यासाठी. आणि इथे पुढे पार्किंगला पण सुविधा दिलेली आहे त्यांनी, फोर व्हीलर जर आणली तर. तिथे हॉलमध्ये मोठा हा जुना फोटो आहे महाराजांचा आहे ना, हा स्वामी समर्थ महाराजांचा खूप जुना फोटो आहे. चोळप्पा बाळप्पा त्यांच्या बाजूला बसलेले आहेत, हा जुना फोटो होता. शिवस्मारक आहे ते, शिवाजी महाराजांचं मोठं स्मारक आहे, खूप बघण्यासारखं आहे, खूप सुंदर जागा आहे.
जे वटवृक्ष मंदिर आहे ना तिथे आहे हे वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर बोललं जातं याला. तर हा वटवृक्षाचा सभोवताली जो भाग आहे हा नवीन करण्यात आलेला आहे, पूर्ण पूर्णपणे काम आता केलेलं आहे, आधी नव्हतं असं, पूर्ण बनवलेलं आहे. तर आम्ही हे रात्रीचं घेतलं, मी शूट केलं आरतीच्या आधी, बराच वेळ होतो तिथे थांबलेलं, मग केला मी व्हिडिओ बनवला. नंतर आरती आठ वाजता झाली. तर इथे पालखी जी असते गुरुवारच्या दिवशी पालखी काढण्यात येते महाराजांची. वटवृक्षाला प्रदक्षिणा केल्या जातात पालखी घेऊन. नंतर मग पालखीच्या खालून एक एक मेंबर असे म्हणजे लाईनीत उभं राहायचं आपण आणि का पालखीच्या खालून निघावं लागतं, असं त्याला काय बोलतात मला माहिती नाही. आधी आरती झाली, नंतर पालखी प्रदक्षिणा झाली आणि नंतर मग महिलांना बाजूला बसवलं जातं, माणसांना बाजूला असतं. महिलांच्या लाईनी आधी बनवल्या जातात आणि महिलांना मग पालखीच्या खालून निघायला एक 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 लाईनीत निघावं लागतं. हा दिवस होता दुसऱ्या दिवशीचा शुक्रवार. त्या दिवशी आम्ही लाईनीत उभं होतो. इथे महाराज जिथे बघा बेड वगैरे असतात बघा, गादी वगैरे असते तिथे होती. इथे प्र प्रसादालय होतं, तर तिथे लाईनीत उभे होतो दर्शनासाठी. आणि ते दर्शन झाल्यानंतर आम्ही मग अभिषेकसाठी गेलो, जिथे महाराजांनी चोळाप्पा जे महाराज बोलले जातात, आपण वाचतो बघा स्वामी चरित्र सारामृतमध्ये, हे चोळाप्पांचं घर होतं, तिथे महाराजांनी समाधी घेतली होती. याला समाधी मठ बोललं जातं. जो हा मठ आहे ना हा समाधी मठ बोललं जातं आणि तो आधीचा वटवृक्ष मंदिर बोललं जातं. तर महाराजांचा समाधी मठ म्हणजे चोळाप्पा त्यांचा जो वाडा होता हा, तिथे महाराजांनी समाधी घेतली होती. बाजूला तिथे पण गेलो आम्ही. जसे जिथे बघा कुशामृत मिळतं बघा, त्या विहिरीचं पाण्याला बोललं जातं. महाराज तिथे वास्तव्य करत होते. वीस वर्ष महाराज राहिलेले akkalkotमध्ये. तिथे पालखी पण निघत होती आम्ही गेल्यानंतर बघा दत्त महाराजांची. तिथे पूर्ण खूप सुंदर आणि जुना वाडा आहे, पूर्ण दगडी वाडा आहे. तर खूप छान वाटलं. आणि जुने जे आहे ना पूर्ण दगडी काम आहे. जे चोळाप्पा महाराजांचं घर होतं हे, की आपण जी वाचतो बघा स्वामी चरित्रामध्ये वाचतो त्या प्रकारे, म्हणजे इथे समाधी घेतलेली महाराजांनी चोळाप्पा त्यांच्या घरामध्ये. हे जे पुढचं भाग जो दिसतोय ना आपल्याला, तो पूर्ण दगडी, पूर्ण टोटल दगडी बनलेला आहे दगडांचा. इथूनच दर्शन होतं, लांबूनच करतात, पण जे अभिषेक वगैरे केले जातात, म्हणजे जसं आम्ही अभिषेक केला समजा तिथे, तर त्यांना डायरेक्ट आतमध्ये समाधी जी आहे तिथे आम्ही डोकं टेकायला गेलो. नारळ होतं ते पण तिथे टेकून आणलं. मध्ये समाधी आहे बघा, या प्रकारे बघा, हा जी ही जी ही समाधी आहे महाराजांची मध्ये. श्री गुरुदेव दत्त.
खूप छान वाटलं गेल्यानंतर. नंतर इथे अभिषेक झाला आमचा. अभिषेक महाराजांचा आधी आम्ही नंबर पहिल्या दिवशीच सांगितलं होतं गुरुजींना की आम्हाला अभिषेक करायचा आहे म्हणून. बरेच लोक करत करतात तिथे अभिषेक. तर नक्कीच गेले ना अभिषेक करा, महाराजांच्या पादुकांचा वेगळंच समाधान असतं ते आपल्या मनाला. तर करून घेतलं तर घरी आपण पूजा पाठ करतच असतो, बऱ्याचशा गोष्टी करत असतो, पण तिथे केल्यानंतर वेगळाच आनंद असतो आपल्या जीवाला. शेजारी चोळाप्पा महाराजांचा वाडा आहे, तिथे कुशामृत जे बोललं जातं तो वाडाही आम्ही बघितला. आणि इथे आपलं अभिषेक जो होता तो वरती केला के करत होतो आम्ही. तर पाच पाच पळ्या दुधाचं जे होतं ते टाकलं. गुरुजी होते ते आपले मंत्रस्तोत्र बोलत होते, म्हणजे यांनीही टाकल्या आणि मलाही सांगितलं त्यांनी की पाच पळ्या दूध आपण पण टाका. तर या प्रकारे घरून जे लाडू बनवून नेले ते ते मी नैवेद्याला ठेवले. इथे आरती केली. मग तिथली आरती थोडी वेगळी होती, जी मठांमध्ये असते, दिंडोरी प्रणित मठांमध्ये असते ती आरती वेगळी असते आणि तिथली akkalkotची आरती वेगळी होती. महाराज जे बोलत होते ती आरती आरती वगैरे झाली. त्याच्यानंतर आम्ही पाया पडायला गेलो होतो मध्ये. मग या प्रकारे खूप सुंदर अशी सेवा करून घेतात. आपल्याला नाही समजलं तरीही व्यवस्थित सांगतात. असं काही घाबरू नका की आपण गेल्यानंतर आपल्याला कळेल की नाही कळणार, तर व्यवस्थित पूजा करून घेतात. फक्त आपण विचारायचं, काही शंका नाही. तिथे रूमही असतात प्रशस्त असे, प्रायव्हेट आपल्याला रूम पाहिजे असेल तसेही मिळून जातात. तर या प्रकारे अभिषेक वगैरे सगळं झालं. आम्हाला तरी म्हणजे जो अभिषेकचा टायमिंग असतो akkalkotला तो सकाळी सहापासून ते दहा वाजेपर्यंत असतं. जर कोणाला जायचं असेल ना, सकाळीच अभिषेक घेण्यात करण्यात येतो पादुकांचा, त्याच्यानंतर नाही करत दिवसभरात, हे लक्षात घ्या. म्हणून आपल्याला पहिल्या दिवशी आपण फोन करून सांगून ठेवायचं गुरुजींना, आणि आपण आधीच म्हणजे त्यांना सांगितल्यानंतर पूजेचं सामान सांगतात किंवा काही असेल ते आपण व्यवस्थित कल्पना करून घ्यायची. नंतर आम्ही तिथून निघालो. मग साडेदहा अकराला पूजा वगैरे सगळं झालं आमचं अभिषेक. त्याच्यानंतर आम्ही तुळजापूरला जायला निघालो. तुळजापूरची आपली जी आई आहे ती आमची आहे, कुलदैवत आहे, कुलदेवी आहे. तर बस स्टँडला आलो होतो इथे, तिथून जवळच आहे. माझे मिस्टर ड्युटी लागलेली असते त्यांना बऱ्याच वेळा पंढरपूरला, तुळजापूर म्हणजे जातात ते, त्यामुळे त्या तिथलं काही आम्हाला एवढं हे नव्हतं की कल्पना होती कसं जायचं काय जायचं. पायीच गेलो बस स्टँडपासून. आणि इथे खूप गर्दी होती. लग्न सराई चालू आहे, नवरदेव नवरी नवे जे जोडपे होते ते खूप प्रमाणात होते. अभिषेकलाही तशीच म्हणजे खूप लाईनी होत्या, तरी आम्हाला जवळजवळ मुखदर्शन घेतलं आम्ही आईंचं, तरीही आम्हाला अडीच तास लागले.
त्याच्यानंतर आम्ही तिथून निघालो. बसनेच प्रवास होता हा पुढचा जो होता तो, कारण ट्रेनने गेल्यानंतर पुढचा प्रवास हा बसचा होता आमचा. तर आम्ही तिथून निघाल्यानंतर इथे स्मारक होतं, शिवाजी महाराजांचे खूप स्मारक आहेत मोठे मोठे. पंढरपूरला आलो. जवळजवळ आम्ही तुळजापूरहून निघालो असणार तरी तीन साडेतीनला खूप गर्द्या होत्या बसला, खूप गर्द्या बस स्टँडला. तर आम्हाला पंढरपूरला यायला साडेसहा झाले. आणि नंतर मग हे सकाळचं आहे, त्या दिवशी रात्री आम्ही गेलो नाही, खूप थकलो होतो. तर शनिवारी सकाळचं हे दृश्य आहे तुमच्यासमोर. शनिवारी सकाळी आम्ही सहाला उठलो, सात वाजता आमचं दर्शन झालं. तर टोटली जी बिल्डिंग मी दाखवली आता तुम्हाला, इथे जवळजवळ सात किलोमीटर लाईन चालू असते, लाईनीत उभी असतात. चंद्रभागा जी नदी आहे आपली ही, इथून लाईनी सुरू होतात, कारण मिस्टरांची ड्युटी असल्यामुळे त्यांना पूर्ण कल्पना आहे या गोष्टींची. तर इथूनच लाईन सुरू होते बाजूच्या बिल्डिंगमध्ये. तर ती पूर्ण बिल्डिंग जी आहे ती पूर्ण लाईन आहे, त्याच्यात लाईनीत उभे राहतात दोन दोन तीन तीन दिवस. या प्रकारे द्र दर्शन झालं आमचं. दर्शन लवकर केलं आम्ही सात वाजता पंढरपूरला. त्याच्यानंतर मग इथे गजानन महाराजांचा मठ होता, मठात पण दर्शनाला गेलो आणि बरं वाटलं. खूप सुंदर मठ आहे, तिथे पण सोय आहे राहण्याची, त्यांचं ट्रस्ट आहे गजानन महाराजांचं, तिथे पण रूम मिळतात, अवेलेबल असतात. इथे राम मंदिर आहे बाजूलाच आणि तिथे गजानन महाराजांचा मठ होता तो. हा, हे जे दाखवलं हे राम मंदिर आहे. इथे राम लक्ष्मण आणि सीता मातेच्या मूर्ती आहेत. तर इथेही रूम मिळतात, आपल्याला जावायचं असेल जायचं असेल तर नक्कीच आपण बुकिंग करू शकतो, रूम राहायला सोय होऊ शकते. तर आणि खूप सुंदर वातावरण आहे, स्वच्छता बोलाल एवढी स्वच्छता होती तर मी सांगूच शकत नाही. खूप सुंदर होतं, खूप स्वच्छ होतं वातावरण तिथलं बिलकुल, म्हणजे बसायलाही जसं आपलं गावाकडे नाही का तसं फील होत होतं. माती पूर्ण वाळू होती बाजू, बारीक वा रेत असते ना त्या प्रकारे होती, जास्त मोठीही रेत बोलता येणार नाही. आणि पूर्ण थंड वातावरण, ऊन होतं, थंडी पण होती, त्यामुळे छान वाटत होतं तिथे बसायला ना. परिसर खूप स्वच्छ आहे आणि रूम पण खूप अवेलेबल आहे तिथे. तर नक्कीच जाल तर इथे तपास करा आधी तुम्ही गेले तर पंढरपूरला, गजानन महाराजांचा जो मठ आहे तिथे, तिथे तुम्हाला मिळेल. त्याच्यानंतर तिथून आम्ही आलो मग सोलापूरला परत. आणि हे जे आहे हे सोमनाथ बोलतं कोणी, कोणी सोमेश्वर बोलतं, कोणी सिद्धेश्वर बोलतं. तर ज्याच्या त्याच्या याच्यानुसार नावं बोलले जातील. तर जे सिद्धेश्वर एक्सप्रेस बोलतो ना आपण, तर त्या याच्यावरूनच नाव आहे असं बोललं जातं. तर त्या मठात आम्ही गेलो नंतर मग सोलापूरच्या तिथून निघालो, गजानन महाराजांच्या मठातून निघालो दुपारून.
नंतर इथे आलो. हे मंदिर पूर्ण टोटल पाण्यामध्ये आहे. एका साईडने रस्ता आहे जायला, तिघी बाजूंनी पूर्ण पाणी आहे, पाण्यामध्ये मंदिर आहे. या प्रकारे आम्ही संध्याकाळी आलो. तिथे प्रसाद असतो, दुपारीही प्रसाद असतो आणि रात्रीही असतं. अन्नछत्रम असतं, ते चालूच असतं. दो म्हणजे टायमिंग फिक्स आहे मात्र दुपारी दोनपर्यंत. रात्रीही सात ते नऊ असतं, दुपारीही दोन तास असतं वाटतं, बारा ते दोन. दुपारी आम्ही आम्ही काही नव्हतो तिथे जेवणाला, पण रात्री होतं तिथे प्रसाद होता. तर या प्रकारे खूप सुंदर मंदिर आहे हे पण. स्वच्छता खूप आहे. रात्रीचा वेळ होता. इथे अन्नछत्र लाईनीत उभं राहायचं आहे, शिस्त खूप आहे आणि स्वच्छता खूप सुंदर आहे. मला खूप आवडलं. स्वच्छ होता पूर्ण परिसर. टॉयलेट बाथरूमपासून मी सांगेल तुम्हाला खूप स्वच्छ होतं. आणि जेवण पण प्रसाद खूप डाळ भात भाजी चपाती अशा प्रकारे होतं. रात्रीचा परिसर होता हा. खूप लोक येतात बसायला, दर्शनाला. आणि काम चालू आहे तिथे मंदिराचं ना खूप, म्हणजे पुढचा भाग जो आहे मंदिराचा फ्रंटचा, तिथे पूर्ण तोडफोड होती, सिमेंटच्या गोण्या वगैरे त्या, मग तिकडे आम्ही जास्त गेलो नाहीत. तर हा रात्रीचा पूर्ण परिसर असा दिसत होता. पाणी होतं पूर्ण, लाईट वगैरे, राहण्याची पण तिथे इथे पण सोय आहे हं. जर तुम्ही गेलात तर नक्कीच सांगेल तुम्हाला. सिद्धेश्वर इथे जे सोमेश्वर जे आहे का सिद्धेश्वर या मंदिराचा जो परिसर आहे तिथेही तुम्हाला राहायची सोय आहे, रूम वगैरे आहेत. हा महादेवांचाच एक अवतार आहे, महादेवांचाच अवतार आहे सिद्धेश्वर जे आहेत ते. तर तिथे तिथे पण छान दर्शन झालं. अशा प्रकारे न विसरू शकणारा असा आमचा ट्रिप छोटीशी झाली आणि महाराजांनी ती घडवून आणली. माझा खूप हट्ट होता महाराजांना भेटायचा, महाराजांनी हट्ट पुरवला, त्याबद्दल मी खूप आभारी महाराजांची. आता बघू नंतर कधी भेटायला जातो ते मला माहिती नाही, पण खूप मला आनंद आहे या गोष्टीचा की व्यवस्थित आमचं दर्शन वगैरे झालं. आणि जवळ थोडे हाल होतात, बसचा प्रवासाची आपल्याला सवय म्हणा किंवा या खूप गर्दी असते बसचा जो प्रवास असतो तिकडचा. आणि एकादशी होती शनिवारी, दत्तसप्ताह होता, त्यामुळे खूप गर्दी होती गाड्यांना, म्हणून थोडं झालं ते, पण आनंदही झाला कुठेतरी की व्यवस्थित आपलं दर्शन वगैरे झालं, मनासारखं झालं सगळ्या गोष्टी. तर अशा प्रकारे आमचा प्रवास झाला जो तीन दिवसाचा होता. तर गाणगापूर वगैरे राहिलं ते नेक्स्ट टाईम बघू आता कुठे कुठे जातो ते.
या प्रकारे आमचा प्रवास झाला आणि नंतर मग आम्ही लास्टला शेवटी शनिवारी रात्री बसलो आणि रविवारी सकाळी घरी आलो. तर अशा प्रकारे प्रवास झाला, सगळं व्यवस्थित झालं. आशा नव्हती की जाईल, पण जाऊन आलो akkalkotला. नंतर बघू आता महाराज केव्हा बोलवतात तेव्हा जाऊ. आणि निश्चितच गेल्यानंतर बरं वाटतं. तिथे महाराजांच्या समाधी मठात खूप सुंदर वाटत होतं. किती वेळ बसलो आम्ही, जवळजवळ साडेसहापासून साडेदहापर्यंत होतो, कारण महाराजांनाच मेन म्हणजे भेटायचं होतं आणि खूप बरं वाटलं. तर नक्कीच आता जे ग्रंथ आणलेले ते मी वाचल्यानंतर तुम्हाला जे काही त्याच्यात मला मिळेल, महाराजांविषयी ज्या काही कथा आहेत किंवा जी काही माहिती आहे ती नक्कीच मी तुमच्याबरोबर शेअर करेल. जे काही असेल ते तर तुम्हाला नक्कीच कळवेल. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.